नमस्कार मित्रांनो, आता जवळजवळ भरपूर लोक मला ओळखीतात, गावात ओळखीतात, बाहेर ओळखीतात. तर काही दिवसांपूर्वी ना मी एक व्हिडिओ पोस्ट केली होती, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, ही व्हिडिओ मी पोस्ट केली होती. तर त्याने काय झालं, मला समाजाला असं दाखवायचं होतं की बाबा काही लोकांनी विचार जर केला अशा गोष्टींचा तर पुढं त्यांच्या फॅमिलीला म्हणा किंवा रिलेटिव्ह लोकांना म्हणा काय फेस करावं लागतं, मला फक्त हे दाखवायचं होतं. कारण ॲज अ कॉन्टेंट क्रिएशनमध्ये आपण काय करतो, मोटिवेशनल दाखवतो, थोडं कॉमेडी दाखवतो, फनी दाखवतो, मेम्स दाखवतो. त्या अनुषंगानंच मी एक व्हिडिओ फक्त तयार केली होती. कारण काही एक वर्षापूर्वी आमच्या असं घडलं होतं, त्या कारणात मी एक डोक्यामध्ये विचार घेऊन म्हटलं चला बुवा एक कॉन्टेंटमध्ये आपण हे एक ॲड करू बुवा, जेणेकरून काही आजकाल तुम्ही पाहू शकता भरपूर असे किस्से ऐकायला येतात किंवा किरकोळ किरकोळ गोष्टीमधून माणूस भरपूर काही डोक्यात विचार आणतो. त्या कारणामुळे मी एक ही व्हिडिओ तयार केली होती. तर याने काय झालं, एक छोट्याशा ब कमी बुद्धीच्या लोकांनी काय केलं, तर त्यांना तर पहिली गोष्ट व्हिडिओ समजलीच नाही काय होतं. पण त्यांना समजले नाही तर नाही, पण त्यांनी काही आमच्या नातेवाईकांच्याच फोन करून सांगितले त्यांना की बुवा तुमचा पाहुणा म्हणा, नातू म्हणा, ॲज अ काय असेल ते, तर तो काय करतोय थोडं त्याच्याकडे ध्यान द्या, किंवा तो कोणत्या ट्रॅकला चालला आहे त्याचं थोडं ध्यान द्या, कामाचं बघा बा, अमुक तमुक एनिथिंग म्हणजे काय असं ते बोलले होते त्यांना. आलं माझ्या कानावर, ते लोकं कोण आहे मला ते पण कळालं. तर त्यांना मला एकच सांगायचं आहे, पहिली गोष्ट तुम्ही तुमचं घर बघा, मग माझ्या घरामध्ये डोकं घाला. आपले पोरं पहिले आपल्यासोबत नीट वागताय का, बाईसोबत कसे वागतात त्यांच्याकडे पहिलं ध्यान द्या. कारण जर तुमची चप्पल तुमच्या पायात नसेल ना तर तुम्ही लोकांच्या चप्पलाला घालाय पाहू नका. आणि राहिला प्रश्न व्हिडिओचा, भरपूर लोकांना माहिती मी शिंदे साहेबांचे व्हिडिओ टाकतो, कोणाला त्रास नाही. फक्त ज्या लोकां अशा लोकांना त्रास आहे की ज्यांना माझे वाढलेले कॉन्टॅक्ट म्हणा किंवा रिलेशन म्हणा, भरपूर रिलेशन आहे आजच्या घडीला माझे भरपूर मोठे मोठे कॉन्टॅक्ट आहे. मी सांगत नाही कोणाला की माझं असं आहे तसं आहे, लोकच उलटं मलाच विचारता. लोकं आजही तुम्ही बघा की बाबा लोकं आंबडगावमध्ये मला शिंदे साहेबांचा कार्यकर्ता नावाने ओळखीतात आणि आजही तुम्ही बघितलं मी शिंदे साहेबांचे व्हिडिओ टाकतो, कोणाला त्रास नाही. इव्हन फक्त काही लोकं असे आहे की त्यांना देखवत नसल्यामुळं ते माझ्या घरी फक्त फूस घालतात. याच्या अगोदर पण मला लय घडलेलं होतं, अजूनही घडतंय. फक्त मी हे कुठेतरी थांबवावं या कारणात मी फक्त तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. कृपया कोण असं करू नका, मी तुम्हाला विनंती करतो. कारण याचा भरपूर त्रास झालेला आहे. कदाचित आत आज मला झाला आहे, जर नेक्स्ट टाईम असं झालं तर तो पुढल्या वेळेस समोरच्या माणसांना होऊ शकतो. त्याच कारणामुळे ना तुम्ही तुमचा विचार करा, माझा विचार करू नका. आणि आता मी फक्त तुम्हाला एक शाब्दिक भाषेतून सांगू राहिलो आहे, नेक्स्ट टाईम शाब्दिक भाषेतून सांगणार नाही, याचे परिणाम थोडे वेगळे होतील, हे फक्त तुम्ही समजून घ्या.